आकाशवाणी MUMBAI, सूर्यकांत आवटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशाचं अभिवादन. राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन उद्यापासून नऊ तारखेपर्यंत MUMBAI त होणार. विधानसभेचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून कालिदास कोळंबकर यांचा शपथविधी. ज्येष्ठ राजकीय नेते आणि माजी मंत्री मधुकर पिचड यांचं निधन. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्यातल्या जंगलात सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या गणनेमध्ये आठ पट्टेरी वाघांची नोंद आणि राज्याच्या अनेक भागात अवकाळी पावसाची हजेरी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज देशभरात त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भुवनेश्वर इथं डॉक्टर आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि लोकसभा सभापती ओम बिर्ला यांनी संसद भवन परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. प्रधानमंत्री मोदी यांनी समाज माध्यमावरच्या संदेशात डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन केलं. समता आणि माणसांच्या सन्मानासाठी आंबेडकरांनी दिलेला अथक लढा अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करत आहोत, असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चैत्यभूमीवर जाऊन बाबासाहेबांना अभिवादन केलं. महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी MUMBAI च्या दादरच्या चैत्यभूमीवर राज्यभरातून मोठ्या संख्येनं अनुयायी येत आहेत. नागपूरचे भीमराव फुसे यांनी आपल्या आदरभावना व्यक्त केल्या.
आज चैत्यभूमीला आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी बाबासाहेबांचे दर्शन घेण्याकरता उपस्थित झालेलो आहे. बंधूंनो, बाबासाहेबांचे दर्शन घेणं म्हणजे हा काही शो नाही आहे, परंतु बाबासाहेबांची जी विचारसरणी आहे ते विचारसरणीला अडॉप्ट करणं हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून जगातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की जो बुद्धाचा धम्माचा मार्ग परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच धम्माला आपण अनुसरलं पाहिजे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि समता सैनिक दल मुख्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूरच्या दीक्षाभूमीतल्या यात्री निवासात महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंगोली जिल्ह्यातही विविध ठिकाणी अभिवादन सभा तसंच कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वाशिम शहरातल्या विविध ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आज पहाटे कॅन्डल रॅली काढण्यात आल्या होत्या. धाराशिव इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सामाजिक समरसता मंचाच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराची सुरुवात स्वच्छता कर्मचारी महिलेच्या हस्ते करण्यात आली होती.
बुलडाणा जिल्ह्यातही विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. बुलडाणा शहरातल्या डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला अनेक अनुयायांनी पुष्पहार अर्पण केले. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात विविध ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. धुळे शहरात ब्लड फॉर बाबासाहेब या आंतरराष्ट्रीय अभियानांतर्गत महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला रक्तदात्यांचा मोठा प्रतिसाद लाभल्याचं आमच्या बातमीदारानं कळवलं आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर आंबेडकरांना आज रत्नागिरीतही ठिकठिकाणी अभिवादन करण्यात आलं. त्यासाठी रत्नागिरी शहरातल्या पुतळ्याजवळ मध्यरात्रीपासूनच अनुयायी मोठ्या संख्येनं दाखल झाले होते. भारतीय बौद्ध महासभेच्या समता सैनिक दलाच्या तुकडीनंही डॉक्टर आंबेडकरांना मानवंदना दिली. सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं राबवण्यात आलेल्या वही पेन आणि शैक्षणिक साहित्य अभियानादरम्यान वह्या, पेन तसंच शैक्षणिक साहित्य अर्पण करून असंख्य अनुयायांनी डॉक्टर आंबेडकरांना वैचारिक अभिवादन केलं. राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन उद्यापासून नऊ तारखेपर्यंत होणार आहे. या कालावधीत पहिले दोन्ही दिवस फक्त विधानसभेचं कामकाज चालेल आणि सर्व नवनिर्वाचित आमदारांना पदाची शपथ दिली जाईल. नऊ डिसेंबर रोजी विधानसभा अध्यक्षांची निवडणूक होईल आणि त्यानंतर राज्यपाल सी पी राधाकृष्णन दोन्ही सभागृहांसमोर अभिभाषण करतील. दरम्यान आज राजभवन इथं राज्यपालांनी भाजपाचे आमदार कालिदास कोळंबकर यांना विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदाची शपथ दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर यावेळी उपस्थित होते. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीनं रेपो दरात काहीही बदल न करता तो साडेसहा टक्के कायम राखण्याचा निर्णय घेतला आहे. समितीनं हा दर कायम राखण्याची ही अकरावी वेळ आहे. रिझर्व्ह बँकेनं फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून रेपो दरात कोणताही बदल केलेला नाही. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. भाजपाचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं आज वार्धक्यानं निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. गेल्या महिन्यापासून मेंदूतील रक्तस्रावामुळे त्यांची प्रकृती खालावली होती. नाशिक इथं खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. पिचड यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात CONGRESS मधून केली होती. सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांनी काम केलं होतं. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी CONGRESS मध्ये आणि दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. अदानी लाचखोरी प्रकरण आणि अन्य मुद्द्यांवरून विरोधकांनी लोकसभेत आज गदारोळ केल्यानं सभागृहाचं कामकाज प्रारंभी दुपारी बारा वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. सभागृहाचं कामकाज आता सोमवारी नऊ डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सुरू होणार आहे. आज सकाळी लोकसभेच्या कामकाजाला सुरुवात झाली तेव्हा CONGRESसह अन्य विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सभागृहात गदारोळ करायला सुरुवात केली. त्यावेळी सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास सुरू करायला सांगितलं, परंतु विरोधी पक्षाच्या सदस्यांनी गदारोळ सुरूच ठेवल्यानं सभापतींनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. दरम्यान अदानी उद्योग समूहावरील कथित लाचखोरी आरोपांविरोधात इंडिया आघाडीच्या खासदारांनी संसदेच्या परिसरात आज सकाळी निदर्शनं केली. या निदर्शनात CONGRESS, राष्ट्रीय जनता दल, झारखंड मुक्ती मोर्चा आणि डावे पक्ष सहभागी झाले होते. संसदेच्या संयुक्त समितीनं या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी CONGRESS सह अन्य विरोधी पक्षांनी केली. वायू प्रदूषणामुळे आजारी पडल्याची अथवा थेट मृत्यू झाल्याची कोणतीही ठोस आकडेवारी उपलब्ध नसल्याची माहिती आज सरकारनं लोकसभेत दिली. श्वसनाचे आजार आणि त्याच्याशी संबंधित इतर आजारांमध्ये प्रदूषण हे महत्त्वाचं कारण असल्याचं आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सभागृहात विचारलेल्या एका लेखी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज MUMBAI त कुलाबा इथल्या शहीद स्मारकात विजय दिवस अल्ट्रा मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. सोळा डिसेंबरला साजऱ्या होणाऱ्या चौपन्नाव्या विजय दिनानिमित्त लष्कराच्या MAHARASHTRA, गुजरात आणि गोवा क्षेत्र मुख्यालयांनी ही मॅरेथॉन आयोजित केली आहे. मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले सैन्य दलातले धावपटू सहा ते सोळा डिसेंबर दरम्यान MUMBAI, नाशिक, अहिल्यानगर, कोल्हापूर आणि पुणे असं चारशे पाच किलोमीटर अंतर पार करणार आहेत. या कालावधीत जाणूया सैन्य दलांना, सैन्य दलात महिलांना समान संधी या विषयांवर परिसंवादही आयोजित करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्यातल्या जंगलात सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या गणनेमध्ये आठ पट्टेरी वाघांची नोंद झाल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. गेल्या अनेक वर्षात प्रथमच इतक्या मोठ्या संख्येनं वाघांची नोंद झाल्यामुळं वन विभागानं वन्यजीव संरक्षणासाठी केलेल्या कामाची पोचपावती मिळाली आहे. आसपासच्या गावात गुरांवर वाघांनी हल्ले केल्याच्या तक्रारी आल्यामुळं वनविभागानं कॅमेऱ्यांच्या साह्यानं वाघांचा शोध घेतला तेव्हा तीन नर आणि पाच माद्यांचा वावर असल्याचं आढळून आलं आहे. वाघांचा वावर वाढल्यामुळं पर्यटनाच्या संधी वाढल्या आहेत. त्याबरोबरच वनविभागानं आधुनिक ट्रॅप कॅमेरे आणि गस्त सुरू ठेवल्यामुळं वन्यजीवांचा स्थानिक वावर अधिक सुरक्षित होणार आहे. बुलडाणा जिल्ह्यात नागरिकांच्या आरोग्यासंदर्भातल्या प्रकृती परीक्षण या उपक्रमाची कालपासून सुरुवात झाली आहे. केंद्रीय आयुष मंत्रालयातर्फे देशभरात सुरू झालेल्या देश का प्रकृती परीक्षण या उपक्रमांतर्गत आयुर्वेदानुसार नागरिकांची प्रकृती कोणत्या प्रकारची आहे याचं अनुमान काढलं जात आहे. ऑस्ट्रेलियातल्या ॲडलेड मैदानावर बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतला दुसरा सामना सुरू आहे. भारतीय संघानं आज नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र ऑस्ट्रेलियाच्या भेदक गोलंदाजीपुढे भारतीय फलंदाज ढेपाळले. भारताचा सलामीवीर यशस्वी जयस्वाल पहिल्याच चेंडूवर भोपळाही न फोडता बाद झाला. रोहित शर्मा अवघ्या तीन धावांवर तर विराट कोहली केवळ सात धावा करून तंबूत परतला. ऑस्ट्रेलियाच्या मिशेल स्टार्कनं सहा गडी टिपत भारतीय फलंदाजीला खिंडार पाडलं. मराठवाड्यात आज सर्वत्र पावसानं हजेरी लावली. छत्रपती संभाजीनगर शहर आणि परिसरात आज सकाळी जोरदार पाऊस झाला. जालना शहरासह जिल्ह्यात पहाटेपासून ढगाळ वातावरण असून मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. त्यामुळे वेचणीला आलेल्या कापसासह द्राक्ष बागांना या पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यात काही दिवसांपासून ढगाळ वातावरण असून आज दुपारी बारा वाजता मंगरुळपीर, मानोरा आणि कारंजा या तीन तालुक्यात काही ठिकाणी जोरदार अवकाळी पाऊस झाला. या अवकाळी पावसानं मंगरुळपीर कृषी उत्पन्न बाजार समितीतील सोयाबीन भिजलं. सोयाबीनला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमीभाव मिळत असल्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनची आवक वाढली आहे. हवामान. कोकण आणि मध्य MAHARASHTRA तही काल तुरळक ठिकाणी पाऊस पडला. राज्याच्या सर्वच भागात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाली आहे. येत्या दोन दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर विदर्भात हवामान कोरडं राहील असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी देशाचं अभिवादन. राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन उद्यापासून नऊ तारखेपर्यंत MUMBAI त होणार. विधानसभेचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून कालिदास कोळंबकर यांचा शपथविधी. ज्येष्ठ राजकीय नेते आणि माजी मंत्री मधुकर पिचड यांचं निधन. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्यातल्या जंगलात सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या गणनेमध्ये आठ पट्टेरी वाघांची नोंद आणि राज्याच्या अनेक भागात अवकाळी पावसाची हजेरी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.